नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण बऱ्यापैकी आवक आहे. आजची आवक जवळपास पाचशे सहाशे नगांमध्ये आव आवक आहे. ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती जवळपास तीन ते साडेतीन चार लाईनी जवळपास आहे आणि पिकअपच्या एवढ्या वेटिंगला आहे. बाकी येऊ राहिले मित्रांनो, बघूया आजचे काय बाजारावर निघताय. दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आणि पहिल्या शेडमध्ये पिकअपचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील कांदा बाजारभावाची काय परिस्थिती ही आपल्याला आज बघायला मिळणार आहे. सरासरी कांदा बाजारभाव काय चालतात, सुपर क्वालिटी गोल्टाला काय बाजारभाव राहिले ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. मित्रांनो, संध्याकाळचे दररोजचे आपल्याला टोमॅटोचे बाजारभाव आपल्या चॅनलवर तुम्हाला कालपासून काल पहिला काल पहिला दिवस होता, दररोजचे बघायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकऱ्यांना फॉलो करायला लावा. धन्यवाद.
दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज लिलाव संपल्यानंतर मार्केटमधील सर्व घटकांना, व्यापारी, गुमस्थ, व्यापारी, कामगार सर्वांनी गोशाळेत यायचं आहे. पावणे बारा वाजता दिलीप काका बनकर यांच्या हस्ते, यांच्या उपस्थितीत आपल्या सगळ्यांना गोमातेची पूजा करायची आहे. तर सगळ्यांनी पावणे बारा पर्यंत लिलाव पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि बारा वाजता गोशाळेत पोहोचा. आपल्याला गोमातेची पूजन करायची आहे. राष्ट्र राष्ट्रीय गोमाता दिवस आहे आज. तर सगळ्यांना विनंती आहे का मार्केट संपल्यानंतर कोणी वखारीवर किंवा घरी जाऊ नका, गोशाळेत सगळ्यांनी या. धन्यवाद.
ट्रॅक्टरपासून निलावाला सुरुवात करतोय मित्रांनो. पहिल्या नागापासून बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरचे पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला सरासरीचा बाजारभाव काय चालला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डबल पत्तीमध्ये मित्रांनो सुपर क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम कांद्यामध्ये मिक्स आहे. ट्रॅक्टरमधील कांदा आहे. काय बघायला दादा?
जे काय आहे का?
माऊली किती गेलो?
तेराशे सत्तर.
तेराशे सत्तर. कुठला आहे कांदा आपला?
उंबरखेड.
उम उंबरखेडचा कांदा आहे. तेराशे सत्तर रुपये, एक हजार तीनशे सत्तर. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उंबरखेड. भाऊ काय किती गेलो? बारा पंच्याहत्तर, पावणे तेरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बाराशे पंच्याहत्तर रुपये, पावणे तेरा. गाव कोणतं? मार्कंड. ठीक. किती गेला काका? अकराशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा? आयरगावचा कांदा आहे मित्रांनो, अकराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेजमध्ये कांदा आहे, मीडियम साईज कांदा आहे, थोडी पावडर आहे कांद्याला आयरगावचा. हा अकराशे ऐंशी रुपये जाईल मित्रांनो, ॲव्हरेजमध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दोन गावांचा कांदा आहे, बारीक मोठा मीडियम थोडा मिक्स आहे कांद्यामध्ये. अकराशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती, कलर चांगला आहे, गुलाबी कलर मध्ये साईज आहे, पन्नास प्लस साईज आहे सगळी कांद्याची. काय भाव गेला?
चौदाशे एक्क्याण्णव.
चौदा एक्क्याण्णव. पंधराशेला नऊ रुपये कमी राहील. ठीक आहे, पंधराशेला नऊ रुपये कमी, चौदाशे एक्क्याण्णव रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा आपला?
हा पिंपळनेरच आहे.
बियाणं कोणतं काका?
येलोरा.
येलोराचं बियाणं. ठीक आहे. काय भाव गेलो रिजेक्शन?
सहाशे पंच्याहत्तर.
सहाशे पंच्याहत्तर, पावणे सातशे रुपये. कुठले काका? कोकणगावचे. काका गोल्टी काय गेली?
सातशे एक रुपये गोल्टी मित्रांनो, उंबरखेडची गोल्टी आहे, सातशे एक रुपये. अकराशे. कुठला आहे कांदा? नानाशी. ठीक आहे, गावठी कांदा आहे मित्रांनो नानाशीचा. अकराशे किती? पूर्ण अकराशे. ठीक. किती गेला हो दादा? बारा पंच्याहत्तर, पावणे तेरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पावणे तेराशे रुपये झाला कांदा. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला गाव? हं ठीक. काका किती गेला हो?
बाराशे पंचवीस.
सव्वा बारा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम मिक्स आहे, गोल्टा मिक्स थोडा कांद्यामध्ये. सव्वा बारा रुपये, बाराशे पंचवीस. गाव कोणतं? तालुका सटाणा. किती गेले माऊली? मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, पाच रेवणी. अकरा किती? एक हजार शहाण्णव रुपये. ठीक. एकवीसशे, एकवीसशे गेले. ठीक आहे दादा. पंधराशे एक रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्ती कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. साईज याची पन्नास साठ प्लस साईज सगळे कांदे. पंधराशे एक रुपये. कुठला आहे आता कांदा? बियाणं कोणतं आहे माऊली? गजाननचं बियाणं आहे. ठीक आहे, पंधराशे एक. किती गेला हो दादा?
बाराशे एकवीस.
बाराशे एकवीस. कुठला आहे कांदा? तळवाडे डिगरचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे एकवीस रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. ठीक. माऊली किती गेला ओ दादा? चौदाशे सहासष्ट रुपये, एक हजार चारशे सहासष्ट. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे याला, पण थोडा ॲव्हरेज मीडियम मिक्स आहे थोडा कांद्यामध्ये. गाव कोणता दादा? तालुका सटाणा. माऊली किती गेला आपला?
बाराशे सहासष्ट.
बाराशे सहासष्ट रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, नरूडचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे सहासष्ट रुपये. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज. अकराशे रुपये हा गेला मित्रांनो, मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज कांदा आहे.
संध्याकाळी दिसल्या पाहिजे बरं रोज येतो ना चॅनल.
मग सगळे दिसाल. आपला कुठला कांदा आहे?
हा, वटाळाच आहे ना.
ठीक आहे, आपला कोणता आहे? हाच आहे ना?
तोच आहे आपला.
ठीक दादा. गोल्टी
पाचशे बावन्न.
किती?
पाचशे बावन्न.
पाचशे बावन्न रुपये, साडेपाचशे रुपये गोल्टी गेली मित्रांनो, मीडियम साईज मध्ये बारीक. ठीक. कुठली दादा? नरुळ. तालुका कोणता आपला? कळ. चौदाशे बावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये. क्वालिटी डबल डबल पत्तीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आंतरवेली का? किती गेला? बारा पंधरा. कुठला आहे कांदा? मोहनदरीचा कांदा आहे मित्रांनो, गावठी माल आहे, कोकणी. क्वालिटी बघू शकता, बाराशे पंधरा रुपये मोहनदरी. ठीक. किती गेला काका आज? अठराशे छप्पन रुपये, एक हजार आठशे छप्पन. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. दोन हजार साठ झाला होता मागच्या आठवड्यात. एक ठीक आहे, अठराशे साठ रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. ठीक. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, गोल्टा क्वालिटी म्हणता येईल याला. गोल्टा थोडा मोठा मीडियम मिक्स आहे. काय बघायला? अकराशे सोळा. कुठला कांदा? खेडगावचा कांदा आहे, अकराशे सोळा रुपये. साडे एकोणावीस रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांद्याची साईज कलर बघू शकता. कोकणी माल आहे, बापखेडचा ना? ठीक आहे, एकोणावीसशे एक्कावन्न रुपये. दाखवा दादा भाऊ.
एकोणावीसशे एक्कावन्न. ठीक. याचं बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धीचं बियाणं आहे. ठीक आहे, स्वरा समृद्धीचं बियाणं एकोणावीसशे एक्कावन्न आतापर्यंतचं हायेस्ट. ओके, धन्यवाद. रुपये सातशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन मध्ये खाद. हा पण मीडियम साईज मध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, कोकणी माल आहे. साईज बघू शकता, जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. किती गेला दादा? सतराशे अकरा, एक हजार सातशे अकरा रुपये. मीडियम साईज, क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये सतराशे अकरा रुपये. करंजाळी का? किती गेला भाऊ? पंधराशे रुपये. ठीक आहे, पंधराशे रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पंचेचाळीस पन्नास पंचावन्न पर्यंत साईज आहे कांद्याची. गाव कोणतं? पिंपळनेर. करंजाळी काय भाव गेला? भाव किती गेला?
बाराशे नव्वद रुपये गेले.
बाराशे नव्वद. कुठला आपला कांदा? ठीक आहे, कोकणी कांदा आहे मित्रांनो हा करंजाळीचा. बाराशे नव्वद रुपये, तेराशेला दहा रुपये कमी गेला. ठीक. किती गेला माऊली? बाराशे छप्पन रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा? कातरगावचा, निफाड. ठीक, बाराशे छप्पन. साडे साडेआठशे रुपये.
साडेआठ.
कुठली गोल्टी? निमपाड्याची गोल्टी मित्रांनो, साडेआठशे रुपये. ठीक आहे. माऊली किती गेलो? बाराशे बावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज आहे. बाराशे बावन्न रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला आहे, साडेबारा रुपये. कुठला दादा कांदा कुठला आपला? ठीक आहे, डान्स चौदा यांचा कांदा आहे, चौदाशे तीस रुपये. डबल पत्तीमध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं होतं दादा हे आपलं? बियाणं कोणतं होतं बियाणं? प्रसादचं बियाणं. दोन हजार किती? पूर्ण दोन हजार गेले. कुठला आहे कांदा? कुठला आपला? पाडगांचा कांदा आहे, दोन हजार आजचा हायेस्ट मित्रांनो. पावती कुठे आपली? सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो, कलर साईज बघू शकता, दोन हजार. ठीक, मग सगळे येतील आता, तुम्ही सगळे याल. तुम्ही तिकडचेच आहे सगळे. खानदेश, जय खानदेश. पिकअपचे कांदा लिलाव चालू झाले मित्रांनो. लाई लिलाव बघू आपण, क्वालिटीनुसार सगळे बाजारावर जाणून घेऊ. सुपर क्वालिटी गोल्टा आहे, गोल्टा क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे गोल्टाला, साईज चांगली. काय बघले दादा, किती गेला रेट?
एक हजार.
एक हजार एक रुपये गेला. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. कुठली आहे दादा?
चांदवड उर्दू.
ठीक आहे, उर्दूचे आहे. गोल्टी काय गेली दादा आपली? सहाशे. कुठली गोल्टी? उर्दूचीच गोल्टी मित्रांनो, बारीक गोल्टी, सहाशे एक रुपये गेली. ठीक. बाराशे साठ रुपये, बाराशे साठ रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, मोठा मीडियम. कुठले काका? रवळस. ठीक. अकरा सत्तर, एक हजार एकशे सत्तर ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदा?
कोणत्या?
कोणत्या वाटीत कांदा? ठीक.
अं, अकरा एक्क्याऐंशी.
अकराशे एक्क्याऐंशी रुपये, एक हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे, मीडियम साईज कांदा आहे. अकराशे एक्क्याऐंशी रुपये. कुठले आहे काका? रानवड. बाराशे सत्तावीस. कुठला आहे कांदा? ठीक आहे. माऊली किती गेला? तेराशे बावीस. ठीक आहे, सव्वा तेरा जवळपास. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? पिंपळस रामाचे. ठीक आहे. गेला दादा
ट्रॅक्टरवाला नाही ना इथं.
रिजेक्शन काय बघेल खात?
चारशे अठ्ठावन्न.
चारशे. काय बघेला काका? चौदाशे बावन्न रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती ड्राय माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सगळे पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला कांदा? नारायण टेमीचा. ठीक आहे, चौदाशे बावन्न रुपये. अकराशे ऐंशी रुपये हा गेला मित्रांनो, एक हजार एकशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? ठीक, तेराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार तीनशे एकसष्ट रुपये, तेराशे एकसष्ट. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? पिंपरखेडचा कांदा आहे. ठीक आहे. काय परिस्थिती भाऊ आजची मार्केट काय?
आजची टाइम पाहिजे आता खूप पंधरा.
चौदाशे एकवीस रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे मित्रांनो. क्वालिटी चांगली, पन्नास प्लस साईज आहे सगळी. कुठला आहे काका कांदा? आहेरगावचे कांदे. बियाणं कोणतं आहे सर? बियाणं कोण? येलोराचं बियाणं आहे. ठीक, चौदाशे एकवीस रुपये. काय बघायला काका? चौदाशे पाच रुपये. ठीक आहे, चौदाशे पाच रुपये गेला. कुठला आहे दादा कांदा? कारसूलचा कांदा आहे. ठीक, धन्यवाद. चौदाशे पाच. तेराशे वीस. कुठला आहे कांदा? कोटरूचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे सव्वीस रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस. बियाणं कोणतं आहे माऊली? बियाणं कोणतं आहे आपलं? काय बघला दादा?
तेराशे बेचाळीस.
तेराशे बेचाळीस रुपये. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठला आता कांदा? रवळचा आहे का? ठीक. दादा किती गेले हो?
चौदाशे पंधरा.
चौदाशे पंधरा. कुठला आहे कांदा? माळेगाव. चौदाशे पंधरा रुपये. सुपर क्वालिटी मध्ये माळेगावचा कांदा आहे मित्रांनो. माळेगाव कोणता?
माळेगाव, नाळेगाव, उमराळ.
ठीक आहे, उमराळ्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे आपले? येलोराचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद. काका काय भाव गेले हो? तेराशे तीस रुपये. कुठला आहे आपला कांदा? ठीक. काय भाव गेला काका? पंधराशे एक रुपये. ठीक आहे, पंधराशे एक रुपये गेला. सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती, साईज कलर बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठले काका?
खडक सुकेण्याचं आहे, खडक सुकेणे.
हा, बियाणं कोणतं आपले?
येलो आपलं याचं आहे, प्रशांत आहे.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे, पंधराशे एक रुपये गेला.
कालच्यापेक्षा कमी गेलो.
कालच्या पेक्षा कमी गेले. काल काय भाव गेले?
काल पंधराशे साठ रुपये गेले होते.
आज साठ रुपये कमी गेले बघ. काय भाव गेले काका? चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा?
लाल पाणी.
ठीक आहे, लाल पाडीचा कांदा आहे, चौदाशे रुपये. दादा किती गेले हो?
अकराशे ब्याण्णव.
अकरा ब्याण्णव, बाराशेला आठ रुपये कमी. कुठला आहे दादा कांदा? पालखी. ठीक. काय भाव गेले हो दादा?
अकराशे.
पंच्याऐंशी. ठीक आहे, अकरा पंच्याऐंशी रुपये गेला. कोकणी माल आहे, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज. कुठले आहे दादा कांदा? कुठले? गोल्टी मित्रांनो, बारीक मध्ये क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली काका गोल्टी?
सहाशे एक्क्याण्णव रुपये.
सहाशे एक्क्याण्णव, सातशेला नऊ रुपये कमी गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, ॲव्हरेज गोल्टी. ठीक आहे. काय परिस्थिती वाटते मार्केटची काका आजची?
काय पहिलीच गोल्टी काढली, कांदा सगळा शिल्लक या.
हा ना, आज पहिल्यांदा चालू केलं.
हा मग पहिलं ताजी ताजी विकले असते ते परवडले असते आम्हाला.
बरं बरं, आहे तेच रेंजमध्ये विकू राहिला.
हा हे तेच रेंजमध्ये काय
दोन अडीच महिने ठेवून वजन घटून.
वजन घटून काहीच उपयोग नाही.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. तेराशे एकसष्ट. कुठला आहे आता कांदा? दावचवाटीचा कांदा आहे. ठीक. माऊली काय भाव गेले होय?
काढली का आई?
किती गेले? कलर चांगला आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये, ड्राय माल आहे पूर्णपणे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
चौदाशे सत्तर.
चौदा सत्तर. कुठला आहे कांदा?
ब्राह्मण गावून.
ठीक.